नमस्कार, आपले Shri Swami Samarth Akkalkot चॅनेलवर स्वागत आहे. श्री gurumauli सांगतात, कार्तिक अमावास्येला दिवाळीचा मुख्य दिवस असतो. दिवाळीत देवी लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. घरात सुखसमृद्धी नांदावी, कधीही आर्थिक समस्या येऊ नये यासाठी कार्तिक अमावास्येला अर्थात दिवाळीच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. आपल्या हिंदू सनातन धर्मात या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी देवी लक्ष्मी प्रसन्न व्हावी यासाठी काही उपाय श्री gurumauli यांनी सांगितले आहे. श्री gurumauli सांगतात, दिवाळीच्या दिवशी पूजा करताना नागकेशरचाही वापर करणं फायद्याचं ठरतं. आर्थिक संकटावर मात करण्यासाठी हिंदू सनातन धर्मानुसार नागकेशरचा वापर करून केलेले सोपे उपाय खूप प्रभावी आहे. बऱ्याचदा खूप कष्ट करून समर्पण भावनेनं काम करूनही नशीब तुम्हाला साथ देत नाही. तुमची आर्थिक प्रगती होत नाही, संपत्ती वाढत नाही. अशा परिस्थितीत दिवाळीच्या शुभ दिवशी श्री गुरुमाऊलींनी सांगितलेले उपाय अवश्य करावेत. चला तर या उपायांबद्दल जाणून घेऊ. श्री gurumauli सांगतात, दिवाळीत करा हे उपाय. दिवाळीच्या दिवशी घराबाहेर स्वस्तिक चिन्ह काढणं शुभ मानलं जातं. परंतु या दिवशी स्वस्तिक चिन्ह हे नागकेशरचा वापर करून घराबाहेर आणि पूजेच्या ठिकाणी काढावं, त्याचा खूप फायदा होतो. खरं तर स्वस्तिक काढण्यासाठी 1 रुपयाही खर्च येत नाही, कारण प्रत्येक घरात स्वस्तिक काढण्यासाठी निदान कुंकू तरी असते. याशिवाय दिवाळीत लक्ष्मी पूजनाच्या वेळी तुम्ही देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी इतरही काही उपाय करू शकता. नागकेशर, हळद, सुपारी, नाणं, तांब्याचा तुकडा आणि अक्षदा हे एका कापडात बांधून ते दिवाळीत लक्ष्मीपूजन करताना पूजेच्या ठिकाणी ठेवा. लक्ष्मीपूजनानंतर ते कापड तिजोरीत ठेवावं. दिवाळीच्या पूजेवेळी चांदीच्या छोट्या डबीमध्ये कुंकू आणि 3 गोमती चक्र ठेवून त्याची पूजा करावी. त्यानंतर ती चांदीची डबी पिवळ्या कापडात बांधून तिजोरीत ठेवावी. दिवाळीच्या दिवशी भगवान श्री शिवलिंगावर अभिषेक करावा. यानंतर बेलाची पानं आणि नागकेशराची फुलं अर्पण करावी. अर्पण केलेली बेलाची पानं आणि फुलं तिजोरीत ठेवा. यामुळे पैशांची कमतरता भासणार नाही. दिवाळीच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करताना केशरी रंगाच्या 11 कवड्या अर्पण करून पूजा करा. यानंतर या कवड्या पिवळ्या कापडात बांधून तिजोरीत ठेवा. यामुळे आर्थिक संकट दूर होतील अशी मान्यता आहे.
Shri Swami Samarth. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.